जय जय पांडुरंग बुद्धाय नमो बुद्धाय. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. माझी प्रथम सूचना आहे बंधूंनो आपणाला की माझा हा बुद्ध विटेवरी हा जो एक व्हिडिओ आहे तो आपण शेअर करावा, तद्वतच आपण त्याला कमेंट करत जावा, त्याचप्रमाणे त्याला सबस्क्राईब करा बुद्ध विटेवरी या चॅनलला. आणि अत्यंत स सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण आर्थिक सहकार्य देखील करावं अशी माझी नम्र विनंती आहे. माझा फोन पे क्रमांक आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न, ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न. ह्या फोन पेवर आपण अवश्य अर्थसहाय्य करावं असं बुद्ध विटेवरी चॅनलचं आपणाला प्रार्थना आहे. चला पुढं आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त, परंतु आपण जो क्रम घेणार आहोत तो क्रम मागे पुढे झाला तरी चालेल, कारण ज्या विविधतेनं बाबासाहेबांनी आपलं लिखाण लिहिलेलं आहे तर त्या लिखाणातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात की मी असा जगलो, बाबासाहेब कसे जगले हे बाबासाहेबांच्या मुखातूनच आपण शब्द बाबासाहेबांचे आहेत, फक्त मुख माझा आहे, एवढंच काय तो फरक. म्हणून आता इथून पुढं जे बोलतायत ते प्रत्यक्ष बाबासाहेब आपणाबरोबर सुसंवाद साधत आहेत असं आपण गृहीत धरावं. चला भाग तिसावा, बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि. काय म्हणतात बाबासाहेब ऐका. मी दहा बारा वर्षाचा असताना माझे वडील कबीरपंथी साधू होते हे मला तेव्हापासून आठवतं. माझ्या वडिलांच्या घराला धर्मासन म्हणता येईल, तसेच विद्यासन म्हणता येईल असं देखील. माझे वडील विद्येचे भक्त होते, तसेच धर्माचे चाहते होते. माझ्या लहानपणी रामायण महाभारत वाचून माझ्या मनावर फार मोठा परिणाम झाला. माझे वडील मला म्हणत, आपण गरीब असलो म्हणून भिण्याचं कारण नाही, तो विद्वान का होऊ शकणार नाहीस. एकदा मी कोणती तरी परीक्षा पास झालो होतो, त्यावेळी चाळीतल्या लोकांनी माझ्या वडिलांची इच्छा नसतानाही दादा केळुसकरांच्या मदतीने दादा केळुसकरांच्या मदतीने माझा सत्कार करावायचं ठरलं. माझे वडील म्हणाले, नको, सत्कार नको, मुलांचा असा सत्कार केला म्हणजे त्यांना पुढारी झालो असे वाटते. त्यावेळी शेवटी सत्कार झालाच आणि दादा केळुसकरांनी मला एक बुद्धाच्या चरित्राचं पुस्तक बक्षीस दिलं. हे बुद्ध चरित्राच्या अभ्यासानं मला जास्तीत जास्त अभ्यास करावासा वाटला. आजही त्या धर्माची पकड माझ्या मनावर कायमची आहे. माझी अशी ठाम झा खात्री झालेली आहे की जगाचे कल्याण फक्त बुद्ध धर्मच करू शकतो. माझे वडील म्हणत असत, आपण गरीब आहोत पण आपली महत्त्वाकांक्षा अत्यंत दांडगी असली पाहिजे. महाभारतातील द्रोणाचार्य गरीब होते. द्रोणांच्या मुलांना त्यांची आई पाण्यात बाजरीचं पीठ मिसळून दूध म्हणून पाजीत असे. कर्ण हा गरिबीतूनच वर आलेला आहे. थोर पुरुष नेहमी गरिबीतून जन्माला येतात. हाती पडलेलं गौतम बुद्धाचं चरित्र वाचून माझे मन उलमलून गेले. उच्च शिक्षणासाठी मी अमेरिकेला गेलो. तेथेही बुद्ध धर्माचा बराच अभ्यास केला. बुद्ध धर्म काय आहे हे समजून घेण्याकरिता बुद्धाचे चरित्राचे मनात उडवलेली खळबळ शमवण्यासाठी मी तेथे बरेच वाचन केले, बराच विचार केला. तेव्हा हिंदू धर्म व बुद्ध धर्म यातील अंतर मला कळून चुकले. बुद्ध धर्माचे माझे वेड असे बरेच पुरातन आहे. बुद्ध धर्म म्हणजे काय? गौतम बुद्धाला पाच शिष्य पहिल्या प्रथम मिळाले. त्यांना पंचवर्गीय भिक्खू असे म्हणतात. एकूण चाळीस शिष्य झाल्यानंतर बुद्धाला वाटले की आपण शिष्यांना अनुज्ञा करावी, धर्म प्रचारासाठी दूर दूर पाठवावे. त्यावेळी बुद्ध धर्माची व्याख्या गौतम बुद्धाने शिष्यांना सांगितली ती अशी: बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्ताय हिताय सुखाय देवमनुष्याणां आदि कल्याणम अंतिम कल्याणम. बुद्ध धर्म हा बहुजन लोकांच्या हिताकरिता, सुखांकरिता, त्यांच्यावर प्रेम करण्याकरिता आहे. हा धर्म नुसत्या माणसांनी स्वीकारून चालणार नाही, तर देवाने सुद्धा त्याचा स्वीकार करायला पाहिजे.
ज्याप्रमाणे ऊस हा मुळातही गोड असतो, मध्येही गोड असतो, शेंड्यालाही गोड असतो, त्याप्रमाणे बुद्ध धर्म सुरुवातीलाही कल्याणकारक आहे, मध्येही कल्याणकारक आहे आणि शेवटही कल्याणकारक आहे. या धर्माचा आदी, मध्य, अंत सर्व गोड, हितकारक आणि कल्याणकारक आहे. धर्म हा प्रत्येक मनुष्यमात्राच्या जीवनाला अत्यंत आवश्यक व पोषक आहे. इतर धर्माप्रमाणे आत्मा काय, तो कोठे वसला आहे हे मला माहीत नाही. अंगठ्या एवढा आहे की तो काळजाजवळ वसला आहे कोणास ठाऊक. देव मला अजून दिसला नाही. हिंदू धर्मात देव, आत्मा याला जागा आहे, पण मनुष्याच्या जीवनाला कोठेही जागा आहे का? बुद्ध धर्माचे अधिष्ठान. बुद्ध धर्मात भेदभाव नाही, सर्वत्र समसमानता आढळून येईल. बुद्ध धर्मात देव, आत्मा यांचा विचार केलेला नसून माणसानं माणसाशी कशा प्र प्रकारे वागलं पाहिजे याचा विचार केलेला आढळतो. या धर्मात नीतीचे संबंध सांगितले आहेत. हा सधर्म आहे, बाकीचे धर्म झूट आहेत. ब्राह्मण आणि पुजाऱ्यांनी हिंदू धर्म बनवला आहे. बुद्ध धर्मात मोक्ष मिळवून देण्यासाठी ख्रिश्चन लोकांसारखे पादरी नाहीत आणि आत्म्यास सद्गती देणारा पूजाविधी आणि यज्ञ करणारे ब्राह्मण तर मुळीच नाहीत. जो धर्म माणसाला कल्याण साधायला कारणीभूत होईल तोच खरा धर्म. बुद्ध धर्माचे अधिष्ठान हे जीवनात कल्याण साधायला अत्यंत आवश्यक आहेत आणि म्हणून या धर्माची महती आहे. धर्माचा शास्ता कोण होणार आहे? भगवान बुद्धाचा अंत होऊन दोन हजार पाचशे वर्ष लोटली, परंतु अजूनही हा धर्म जोमाने फोफावत आहे. याला कुणी शास्ता नाही की सर्वाधिकारी कोणी नाही. अंतकाळी भगवंताला त्याच्या शिष्याने विचारले, भगवंता, तुम्ही महापरिनिर्वाण पावल्यानंतर तुमच्या पश्चात या धर्माचं काय होणार आहे? याला कुणीतरी शास्ता ठेवा. तेव्हा भगवंताने उत्तर दिलं, माझ्या गैरहजी हजेरीत धर्म हाच तुमचा शास्ता आहे. जो जर पाळीत नसाल तर त्याचा काय उपयोग? विशुद्ध मनाने घेतलेला धर्म हाच तुमचा शास्त्र आहे. अत्तदीप भव संयमदीप भव.
धर्मांतर कधी? आपणाला आज ना उद्या धर्मांतर करावे लागणारच आहे, पण त्यासाठी अधिक खोलवर विचार नको का करायला? अहो, आताच कुठे मी ही धर्मांतराची नाव तयार केलेली आहे. या नावेतून आपली सर्व सात कोटी जनता बसून पहिलं तीराला जाणार आहोत, पण त्या नावेचे सुकाणू हे सर्वस्वी माझ्या हातात आहेत. त्यामुळे ही माणसाची गच्च भरलेली नाव कोठे वादळात सापडू नये, कोठल्या खडकावर आदळू नये, फुटू नये, धोक्यात सापडू नये, या या संदर्भामध्ये अगोदर दक्षता नको का घ्यायला? इतके सर्व धोके टाळून जर आपण सुरक्षित पहिलं तरी पोचलो तर तेथे आपणावर पिसाटाप्रमाणे सैरा वायरा धाव सुटण्याचा प्रसंग ओढवू नये. या सर्व गोष्टींची मी साकल्याने विचार करीत आहे आणि जोपर्यंत यातून मला निश्चित मार्ग सापडत नाही तोपर्यंत तरी या गोष्टीला जोराची चालना देणार आहे. अहो, आज आपली शीख धर्माकडे असलेली ओढ पाहून हा ख्रिश्चन समाज आणि तो मुसलमान समाज सारखा माझ्या पाठीमास लागलेला आहे. इतकंच नव्हे तर ते या क्षणी मला धर्म स्वीकारण्याबद्दल चांगले सात कोटी रुपये देण्यासही तयार झालेले आहेत. पण केवळ सात कोटी रुपये मिळतात म्हणून त्या धर्माचा स्वीकार करून मला माझ्या बांधवांना खड्ड्यात लोटावयाचे नाही. जो धर्म माझ्या सदसद विवेकबुद्धीला पटेल, माझ्या मनाची पूर्ण खात्री करून देईल, त्यावेळी मी सुरू करून ठेवलेल्या धर्मांतराच्या नावेत माझ्या सात कोटी बांधवांना बसवून त्यांना अगदी सुरक्षितरित्या पहिल्या तिरीला घेऊन जाईन आणि त्यांचे जीवन स्थिर स्थावर करीन. मला गरीब, हीन, दीन अस्पृश्यांचा दर्जा वाढवायचा आहे की त्यांच्यापैकी प्रत्येकजण पतियाळा आणि हैदराबाद सारख्या संस्थांचे राज्यकर्ते होऊ शकतील. आज बुद्ध धर्माचा कसा प्रचार करता येईल याचा विचार करूया. धर्माचा प्रचार करण्यासाठी तीन गोष्टींची आवश्यकता आहे. ख्रिस्ती धर्माच्या बायबलप्रमाणे जनतेसाठी बौद्ध धर्माचा धर्मग्रंथ तयार करणे ही पहिली आवश्यक गोष्ट आहे. दुसरं, भिक्खू संघाच्या घटनेत भिक्खू संघाच्या घटनेत ध्येयात व ध्येय साधनांच्या मार्गात इष्ट ते फेरफार करणे ही दुसरी गोष्ट आहे. आणि तिसरी शेवटची अखिल जागतिक बुद्ध सेवा संघ निर्माण करणे ही तिसरी आवश्यक गोष्ट आहे. बौद्ध धर्माचा धर्मग्रंथ तयार करणे ही पहिली अत्यंत आवश्यक गोष्ट अशी होय. हे वर सांगितलेलंच आहे. जनतेला सतत जवळ बाळगता येण्याजोगा बायबल, कुराण, गीता वगैरे सारख्या इतर धर्मांचे सुलभ ग्रंथ उपलब्ध असल्यामुळे त्या धर्मातील लोकांची मोठी सोय झालेली आहे. परंतु बौद्ध धर्माचा असा ग्रंथ नसल्यामुळे बौद्ध धर्मीयांची मोठी गैरसोय होत आहे. हिंदी धम्मपदाने ही गैरसोय दूर झालेली नाही. प्रत्येक धर्माची उभारणी श्रद्धेच्या पायावर केलेली असते. विशिष्ट धर्ममते व शुष्क काट्याकूट करण्यात खऱ्या श्रद्धेची जोपासना होत नाही. हिंदी धम्मपदाची रचना अशा प्रकारे कोणत्याही गोष्टीच्या आधारे नसून त्या ग्रंथात निव्वळ शुष्क काट्याकूट करून श्रद्धा उत्पन्न करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. नव्या बौद्ध धर्माच्या बायबलची रचना करताना त्या बुद्धचरित त्यात बुद्धचरित्र, चिनी धम्मपद, बुद्धांचे संवाद, जन्म, मृत्यू, लग्न वगैरे प्रसंगी करावयाचे काही विधी संस्कार यांची सुंदर गुंफण करावया आहे. असा ग्रंथ करताना त्याच्या भाषेकडेही दुर्लक्ष होता कामा नये. ग्रंथाची भाषा ही जातीवंत व नारळी पाण्याइतकी सुमधुर असावयास हवी. या ग्रंथाच्या वाचनाने माणसाची झोप उडून जाऊन त्याची विचारशक्ती जागृत झाली पाहिजे. या ग्रंथांची लेखनशैली प्रासादिक, उत सुगम, उत्तेजक व वाचकाची तंद्री लागेल अशा दर्जाची असावयास पाहिजे. गेली पाच वर्ष मी बौद्ध धर्मावर एक पुस्तक लिहिण्यात गुंतलो होतो. त्या पुस्तकाचे प्रकाशन माझ्या धर्मदीक्षे अगोदर वैशाख महिन्यात व्हावे या हेतूने मी मुंबईला आलो. परंतु मी एका विलक्षण आजाराने जायबंदी झाल्यामुळे मला ते पुस्तक लवकर लिहून संपविता आले नाही. पुस्तकाची सातशे पाने असून तो ग्रंथ इंग्रजी भाषेत असल्यामुळे आपल्यापैकी बऱ्याच जणांना तो समजणे अवघड जाईल. म्हणून मी लवकरच त्याचे मराठी भाषांतर करून घेणार आहे. केवळ याच कामामुळे मला रंगूनला जाता आले नाही.
माझे धर्मांतर या ऑक्टोंबरमध्ये मुंबईत करणार आहे. त्यापूर्वी या धर्मावर माझे एक पुस्तक प्रसिद्ध करणार आहे. भगवंताच्या बुद्ध धर्मात जी त्रुटी आहे त्याचा सविस्तर विचार मी त्या पुस्तकात मांडणार आहे. बुद्ध धर्मात उपासकाला दीक्षा दिली जात नसे. संघ दीक्षेवर त्याचा विपरीत परिणाम होतो. उपासकाच्या मनाची परिपूर्ण तयारी झालेली नसते. परंतु माझ्या धर्मात उपासकांनी धर्मदीक्षा दिली जाईल. तत्पूर्वी धर्मदीक्षेवर मी एक पुस्तक लिहिणार आहे. ते पुस्तक प्रत्येकाला विकत घ्यावे लागेल व त्या पुस्तकातील ठराविक प्रश्नांची उत्तरेही प्रत्येकाला द्यावी लागतील, तरच त्याला बुद्ध धर्मात प्रवेश मिळेल. बुद्ध धर्मात प्रवेश करण्यासाठी प्रत्येकाला शुभ्र वस्त्र परिधान करावे लागेल. बौद्ध धर्माची दीक्षा घेण्याचे स्थळ म्हणून नागपूरची निवड केल्याने मुंबईच्या लोकांना फारच वाईट वाटणार याची मला पूर्व जाणीव आहे. याउलट मुंबई बाहेरील आपल्याच लोकांनी आपल्यावर काय टीका केली असती याचाही विचार केला पाहिजे. याचा अर्थात सर्व लोक आपलेच आहेत ही भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. आपण बाहेरील लोकांच्या इच्छेला मान दिला पाहिजे अशी वेळ आलेली आहे. अर्थात आपण एक गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की पहिला बुद्ध धर्म दीक्षारंभ हा नागपूर येथे होईल, दुसरा तसाच समारंभ मुंबईकरांसाठी होईल व तसेच इतरत्रही होईल. यामुळे मुंबईकरांना व इतरांना तसे वाईट वाटण्याचे काही कारण नाही. धर्मदीक्षार्थी जनांचा जेथे अधिक मोठा मेळावा भरेल अशा ठिकाणी धर्मदीक्षा स्वीकारण्याचे समारंभ होतील आणि या सर्व समारंभास मी स्वतः हजर राहीन. माझ्या बौद्ध धम्म स्वीकारण्याची नक्की तारीख प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया या संस्थेमार्फत सर्व जनतेसाठी जाहीरपणे घोषित करणार आहे. अर्थात ही जाहीर घोषणा प्रबुद्ध मासात प्रसिद्ध होईल. काल आणि आज सकाळी जो धम्मदीक्षा घेण्याचा व देण्याचा विधी समारंभ या ठिकाणी घडून आला त्याचे स्थान विचारवंत लोकांना कदाचित अवघड वाटत असेल. आपण हे कार्य अंगावर का घेतले, त्याची जरुरी काय, त्याने काय साध्य होणार आहे याची छाननी करून घेणे आवश्यक आहे. ते समजावून घेण्यानेच आपल्या कार्याचा पाया मजबूत होईल. जय भीम, जय भीम, जय भीम.